आमची इच्छा होती की तू तबला शिकावास, पण तू बासरी शिकून आलास.
मराठी सिनेमा म्हणजे वेगळा विषय आणि हीच गोष्ट दिग्दर्शक पुष्कर जोग आपल्या सिनेमात प्रकर्षाने पाळतो. आजवर त्याने अनेक वेगवेगळ्या विषयांना हात घातला आहे. नुकताच त्याचा hardik shubhechha पण त्याचं काय हा सिनेमा प्रदर्शित झालाय. तेव्हा हा सिनेमा का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
आमच्यात कॉन्व्हर्सेशनच होत नाहीये. भार दोघांनी मिळून उचलला ना तर संसार सोपा होतो.
पहिले कारण म्हणजे उत्तम कथानक. आजवर आपल्याकडे प्रेमाची गोष्ट सांगणारे किंवा लग्नाची गोष्ट सांगणारे अनेक सिनेमे झालेत, पण लग्नानंतरची गोष्ट सांगणारे मोजके सिनेमे आले. त्यापैकीच एक म्हणजे hardik shubhechha. लग्नानंतर नवरा आणि बायको या दोघांचंही आयुष्य बदलतं. कौटुंबिक, मानसिक, शारीरिक अशा अनेक बदलांना स्वीकारून सहजीवन करावं लागतं. अनेक गोष्टी स्वीकाराव्या लागतात तर काही गोष्टी सोडून पुढे जावं लागतं. पण तेच करताना जर काही गैरसमज झाले तर नेमकं संसारात काय वादळ येऊ शकतं याचीही गोष्ट आहे. आता ती नेमकी काय आहे हे मात्र तुम्हाला सिनेमागृहात जाऊनच पाहावं लागेल. पण हा विषय आजचा आहे आणि तरुणांसह कुटुंबाला भावणारा आहे हे मात्र नक्की. दुसरे कारण म्हणजे पुष्करचे दिग्दर्शन. पुष्करने हा विषय अगदीच संवेदनशीलपणे हाताळला आहे. लग्नानंतर नवरा बायकोच्या खाजगी प्रसंगांविषयी बोलताना पुष्करने वापरलेली भाषा आणि देहबोली याला कुठेही अश्लीलतेची किनार नाही. उलट त्यांच्यात होणारे संवाद, प्रसंग हे आपल्याला आपलेच वाटतात. त्यामुळे हा सिनेमा पूर्णतः कौटुंबिक असून आपण सर्वांसोबत पाहू शकतो. पुष्करला विषयाची जाण असल्याने समाजभान बाळगून त्याने समाजासाठी बनवलेला हा सिनेमा आपल्या मनाला स्पर्श करून जातो. सिनेमाचा विषय, आशय, दृश्य अनुभूती, संवाद या सगळ्याच पातळीवर दिग्दर्शक म्हणून पुष्करने उत्तम कामगिरी केली आहे. तिसरे कारण म्हणजे उत्तम कास्टिंग. या सिनेमात वय निघून चाललेल्या युवकाची म्हणजेच माधवची भूमिका पुष्करने केली आहे. लग्न होत नसल्यामुळे आलेलं दडपण आणि एकूणच घरातला जबाबदार मुलगा कसा असतो याचं उत्तम चित्रण पुष्करने केलं आहे. त्याचा लुक आणि अभिनय आजवरच्या कामांपेक्षा वेगळा आहे. तर हेमलने साकारलेलं पात्रही तितकंच दमदार आहे. पृथ्वीक प्रतापने थोड्याच वेळासाठी येऊन जबरदस्त बॅटिंग केली आहे. तर पूर्वी मुंदडाचं काम पाहून प्रेक्षक निश्चितच सुखावतात. ट्रेलरमध्ये तिचं जे रूप दिसलं आहे त्यापेक्षा अत्यंत वेगळी भूमिका तिने मुख्य सिनेमात निभावली आहे. याशिवाय विशाखा सुभेदार, अभिजित चव्हाण, किशोरी आंबिये, विजय पाटकर या सगळ्यांनीच सिनेमात रंगत आणली आहे. चौथे कारण म्हणजे सिनेमाची भव्यता. पुष्करचा सिनेमा म्हणजे भव्यता हे आता आपल्या सर्वांनाच परिचित आहे. त्याप्रमाणेच याही सिनेमात ॲम्स्टरडॅम, पॅरिस, दुबई अशी मोठी परदेशवारी प्रेक्षकांना घडवली आहे. अत्यंत उत्तम दृश्य टिपून सिनेमाची भव्यता पुष्करने वाढवली आहे. सिनेमा पाहताना आपणही परदेशात असल्याचा अनुभव आपल्याला येतो. पुष्कर साकारत असलेलं माधव हे पात्र टूर इंडस्ट्रीत कामाला असल्याने आपल्याला ही सफर घडते. त्यामुळे केवळ भव्यता वाढवण्यासाठी नाही तर सिनेमाची गरज म्हणून आणि विषयाचा भाग म्हणून ही भव्यता आपल्याला दिसते.
पाचवे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे कथेचा सस्पेन्स. hardik shubhechha का आणि कशासाठी हे आपल्याला सिनेमाच्या सुरुवातीच्या भागात कळतं, पण तिथे सुरू होतो सिनेमाचा सस्पेन्स, म्हणजेच पण त्याचं काय. सिनेमाच्या टायटलमध्ये असलेल्या या वाक्याभोवतीच खरा सिनेमा घडतो. माधव आणि राधिका यांच्या लग्नानंतर ही कथा सुरू होते. नात्यांमध्ये झालेला गैरसमज एका निर्णायक प्रसंगावरती येऊन थांबतो. माधवच्या आयुष्यात लग्नानंतर असं काही घडतं की तो अस्वस्थ होऊन जातो, ज्याचं कारण राधिकाकडे असतं, म्हणजेच हेमलकडे असतं. सिनेमाच्या शेवटी हे रहस्य उलगडतं. त्यामुळे नात्याची ही मजेशीर गोष्ट तुम्हाला नक्की आवडेल. या सिनेमाला Lokmat Filmyकडून साडेतीन स्टार आणि खूप खूप शुभेच्छा.